नमस्कार, कशा आहात तुम्ही? फराळाला सुरुवात केली की नाही? तर माझे आधी 3 पदार्थ बनवून झाले आहेत, तर हा आहे चौथा पदार्थ आणि हे सगळ्यांना खूप आवडतात, कारण ह्या आहेत खाऱ्या शंकरपाळ्या. गोडपेक्षा याला जास्त मागणी असते. तर या शंकरपाळ्या कशा बनवायच्या ते डिटेलमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला समजेल. तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला सांगा तुम्हाला या शंकरपाळ्या कशा वाटल्या आहेत त्या. चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो मैदा घेतला आहे. तर आता वाटीने किती वाट्या होतंय ते बघूया, म्हणजे तुम्हाला समजेल. 1, 2, 3, 4 आणि 5, म्हणजे माझ्या ह्या एका वाटीमध्ये 100 ग्रॅम मैदा राहतो. तर अर्धा किलोचा 5 वाटी मैदा झाला आहे. तुम्हाला जर अर्ध्या किलोच्या करायच्या नसतील तर याच्या अर्ध पीठ घ्यायचं, म्हणजे पाव किलो 2.5 वाटी पीठ घेतलं की पाव किलो होऊन जाईल. पीठ म्हणजे मैदा, मी इथे मैदा वापरतेय. तर हा मैदा आता चाळून घ्यायचा. तशी चाळून घ्यायची गरज नाहीये, कारण एकदम पॉकेटमधला आहे हा मैदा. तर आता यामध्ये बाकीचं साहित्य घालून घेऊया. तर अर्धा किलोसाठी ही 2 चमचे मिरी पूड घेतली आहे, 1 चमचा ओवा हातावर असा मळून घालायचा, 1 चमचा कलौंजी, कलौंजी म्हणजे कांद्याचं बी असतं, 2 चमचे जिरं आणि 1 चमचा मीठ. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. तर आता ह्या खाऱ्या शंकरपाळ्या खुसखुशीत होण्यासाठी मी त्यामध्ये वापरणार आहे अर्धी वाटी तूप. ज्या वाटीने तुम्ही घेतलंय साहित्य त्या वाटीने अर्धी वाटी तूप घ्यायचं. जर असं प्रमाणाचा तुमच्याकडे कप असेल तर त्याने मोजून घेतलं तरी चालेल. तर हे वितळलेलं तूप मी अर्धी वाटी घेतलं आहे. तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलही वापरू शकता. आणि जर तुम्ही या मापाच्या वाटीने जर मैदा मोजला ना तर तो 4 वाटीच भरेल, कारण ही माझी वाटी छोटी आहे त्यामुळे ते 5 वाटी पीठ झालं आहे. तुमची वाटी जर थोडी मोठी असेल तर 4 वाटी पीठ भरू शकतं. जर तुम्हाला अर्ध्या पिठाच्या करायच्या असतील तर 2 वाटी मैदा घ्यायचा आणि त्यासाठी पाव वाटी तूप घ्यायचं. हे अर्धी वाटीचं माप आहे. तर हे आता मी चांगलं कडकडीत उकळून घेते. तूप चांगलं उकळलंय. तर आता गॅस बंद करूया आणि आता हे गरम गरम तूप या पिठामध्ये ओतायचं.
असं केल्यामुळे शंकरपाळ्या खुसखुशीत होतात. आणि हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं. सर्व पिठाला हे तूप लावून घ्यायचं संपूर्ण. गरम आहे म्हणून मी चमच्याने मिक्स करते. थंड झाल्यावर आपण हाताने मिक्स करूया. संपूर्ण असं पिठाला तूप लागलं गेलं पाहिजे, तर असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तूप सगळं आता चांगलं मिक्स करून झालंय. तर आता यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्ट मळून घेणार आहे. तर हे बघा, एवढं घट्ट हे पीठ मळायचं. हे बघा, याला आता 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. तर बघितलं, एवढं पीठ मळण्यासाठी ही एवढी वाटी भर पाणी लागलं. अजून थोडंसं वरती मी 2 चमचे पाणी घेतलं, एवढं पाणी बस होतं. तर 10 मिनिटं झाली आहे. आता आपण याला परत एकदा मळून घेऊया. याचे आता असे गोळे बनवून घेऊया. तुमचा पळपट केवढा असेल त्या अंदाजाने तुम्ही घ्यायचं. खूप मोठा असेल तर थोडा मोठा गोळा घेतला तरी चालेल, छोटा असेल तर छोटा घ्यायचा. तर आपले आता गोळे करून झाले, लगेच आपण करायला घेऊया. तर हा एक गोळा घेतलाय मी. त्याला काय पीठ वगैरे लावायची गरज नाहीये, कारण घट्ट आहे पीठ, त्यामुळे चिकटणार नाहीये. ह्याला असं एकदम पातळही नाही आणि जाडही ठेवायचं नाही. आपण जी चपाती करतो त्याच्यापेक्षा थोडंसं जाड अशी पोळी लाटून घ्यायची. तर हे बघा, एवढी पातळ करून घ्यायची पोळी. तर आता याला मी कट करून घेते. तुम्हाला कशा हव्या तशा शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. आता हे कडेकडेच आहे ना, ते असं काढून टाकायचं. अगदी छोटे आहेत, वाकड्या तिकड्या आहेत ना, ते अशा काढून त्याचा परत गोळा करायचा. कट करून झालं की ताटामध्ये काढून घ्यायचे. तर या 2 पोळ्यांच्या शंकरपाळ्या कट करून घेतल्या आहेत. इकडे तेल पण तापलं आहे, आता आपण तळून बघूया. तर आधी तेल तापलं की नाही ते तुम्हाला दाखवते. गॅस मी मीडियम ठेवलाय आणि हे बघा, टाकल्याबरोबर वर येतंय, म्हणजे आपलं तेल चांगलं तापलंय. जास्तही गरम असायला नको तेल आणि एकदम थंडही नको, मीडियम असायला पाहिजे. तर आता यामध्ये हे सोडते मी.
तर या बदामी रंगावर तळून घ्यायच्या आहे. बघा कलर याचा बदललाय आता. यांना आता काढून घेऊया. टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं म्हणजे काय, तेल तर राहत नाही याच्यामध्ये अजिबात, पण जर कुठे असेल थोडंसं ते पण निघून जाईल. तर बघा किती मस्त एकदम खुसखुशीत अशा शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत आणि तेवढ्या त्या चवीला सुद्धा छान लागतात. तुम्ही जर अजून कधी बनवल्या नसतील तर नक्की एकदा अशा प्रकारे बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. एकदम बिस्किटासारख्या लागतात, खारी बिस्किटं असतात ना तशाच सेम लागतात. तर त्यातलीच एक तुम्हाला तोडून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल. पण त्याआधी तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा एकदम खुसखुशीत झाली आहे बघा, अगदी म्हातारी माणसं सुद्धा सहज खातील अशा या शंकरपाळ्या होतात. तर त्यातल्याच मी ह्या थोड्याशा बटन शंकरपाळ्या केल्या आहेत, एकदम छोट्याशा बघा, आणि दिसायला भारी दिसतायत एकदम, अगदी नाजूक दिसायला भारी दिसतात, त्या खायला पण छान वाटतं. तर आता ह्या शंकरपाळ्या ठेवायच्या कशा, तर एकदम थंड व्हायला द्यायच्या, गरम गरम अजिबात डब्यात भरायच्या नाही. एकदम गार झाल्यानंतर मग घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये भरून ठेवायच्या, म्हणजे त्या अजिबात नरम पडणार नाहीत किंवा खराब होणार नाहीत आणि या महिनाभर राहू शकतात, एवढे ह्या चांगल्या होतात. तर चॅनलवर बाकीचे सुद्धा व्हिडिओ मी टाकलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.